नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत समकालीनांविषयी बुद्धाची वृत्ती. नव्या तत्ववेत्त्यांची शिकवण बुद्धाने स्वीकारली नाही. त्यांच्या शिकवणुकीला त्याने दिलेली अमान्यता अकारण नव्हती. तो म्हणतो, पूर्ण काश्यप किंवा पकुद्ध कच्चायन यांचे तत्त्वज्ञान खरे मानले तर कोणीही वाटेल ती वाईट गोष्ट करू शकेल किंवा कोणताही उपद्रव देऊ शकेल. एखादा मनुष्य तर कोणतीही सामाजिक जबाबदारी न स्वीकारता किंवा सामाजिक परिणाम न भोगता दुसऱ्याची हत्या करण्याइतकीही मजल मारू शकेल. जर मक्खली गोशालाचे तत्त्वज्ञान खरे मानले तर मनुष्य दैवाचा गुलाम बनेल. तो स्वतःला मुक्त करू शकणार नाही. अजित केश कंबलाचे तत्त्वज्ञान खरे मानले तर मनुष्य फक्त खाणे पिणे व मजा करणे एवढ्याच गोष्टी करू शकेल. संजय बेलपुत्ताचे तत्त्वज्ञान खरे मानले तर माणसाला भटक्याचे जीवन जगावे लागेल आणि त्याला जीवनाचे निश्चित तत्त्वज्ञानच असणार नाही. निगंठ नायपुत्ताचे तत्त्वज्ञान खरे मानले तर माणसाला आपले जीवन संन्यास व तपश्चर्या यांनाच राह वाहावे लागेल आणि मग त्यांच्या सगळ्या सहज प्रवृत्ती व कामना यांचा बिमोड होऊन त्याला संपूर्ण दास्य पत्करावे लागेल. याप्रमाणे तत्त्वज्ञानांनी सुचविलेला कोणताही जीवनमार्ग बुद्धाला पटला नाही. हताश, असहाय्य आणि अविचारी माणसाचे हे विचार आहेत असेच त्याला वाटले. म्हणून त्याने याबाबतीत अन्यत्र प्रकाशाचा शोध घेण्याचे ठरविले. अशा प्रकारे समकालीनांविषयी बुद्धांची वृत्ती ही आपण बघितलेली आहे. पुढच्या भागात आपल्याला भाग सातवा साम्य आणि भेद, बुद्धाने काय त्याज्य ठरविले हे बघायचं आहे. तोपर्यंत नमो बुद्धाय, जय भीम.